नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक. अगदी कुरकुरीत आणि नरम न पडणारे आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. याच्यामध्ये तुम्ही अगदी पंधरा मिनिटात अकरा मोदक करू शकता. चवीला एकदम स्वादिष्ट पण तितकेच झटपट होणारे हे मोदक आज आपण बनवूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मोदकसाठी लागणारे साहित्य खोबरं, गूळ, सुंठ, बडीशोप आणि चार पाच वेलदोडे. हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक केलं. हे सर्व मिक्सरमध्ये अगदी चांगल्या प्रकारे बारीक करायचं, जाडसर ठेवायचं नाही. आणि बारीक करून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप मिक्स करायचं. व्यवस्थित सगळं सर्व मिश्रणाला तूप लागलं पाहिजे. तुम्हाला थोडं जास्त तूप घालायचं असलं तर ते तुम्ही वापरू शकता, पण मी फक्त इथे एक चमचाच तूप वापरलेलं आहे. आणि नंतर मला इथं अकरा मोदक बनवायचे म्हणून मी त्याचे छोटे छोटे असे अकरा पार्ट करून ठेवले. आणि हे ह्याच्यासाठी भिजवलेली जी कणिक आहे ही रोजच्या डेली स्वयंपाकासाठी म्हणजे चपात्यासाठी बनवते तीच कणिक आहे. मी त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीच घातलेलं नाही आहे, ना तेल घातलेलं आहे ना तूप घातलेलं आहे. रोज आपण चपात्यासाठी जी कणिक भिजवतो त्याच कणकीचे मी हे मोदक बनवते. मग त्याचे छोटे छोटे मला अकरा मोदक बनवायचे होते म्हणून अकरा गोळे तयार करून घेतले आणि त्याच्या एकसारख्या पुऱ्या लाटून घेतल्या. पुऱ्या एकाच वेळी सर्व लाटून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग जे मिश्रण तयार केलेलं होतं ते असं भरून नंतर हे अशा प्रकारे मोदक तयार केले. आणि जो वरती एक्स्ट्रा कणिक आहे ती काढून घ्यायची, म्हणजे कारण तिथं मोदक असा जाड राहतो, तसा जाड राहू द्यायचा नाही. आणि तो जाड मोदक असा आपण जरी तळलं तरी आतल्या साईडनं कच्चा राहतो. त्याच्यामुळे हे असं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं त्याप्रमाणे ते एकत्र मिटल्यानंतर मोदक त्याची वरची जी एक्स्ट्रा कणिक आहे ती काढून घ्यायची आणि त्याच्यामुळे मोदक अगदी छान लागतात, असे जाडसर होत नाहीत किंवा कच्चे पण राहत नाही. आणि तुम्हाला जर कळ्या पाडून तसे करायचे असले तर तसे पण तुम्ही करू शकता. आता सर्व मोदक तयार झाले. मग तळण्यासाठी तेल ठेवलं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मोदक हे मी जसे व्हिडिओमध्ये दाखवते तसे त्याप्रमाणेच तळायला सोडायचे, असे सरळ एकदम नाही ठेवायचे. मी जसे व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणेच अशी वरची जी मोदकाची साईड असते ती खाली तेलामध्ये बुडलेली पाहिजे, अशा टाईपनं सोडायची. सुरुवातीला फुल गॅसवरतीच आपण मोदक तळायचे. एक मिनटानंतर लगेच त्याला पलटी मारायला सुरुवात करायचं, म्हणजे जी वरच्या साईडला मोदक होते ते खाली तेलात गेले पाहिजे, अशी पलटी मारून घ्यायची. आणि मग ते पलटी मारल्यानंतर गॅस कमी करायचा, मीडियम करायचा आणि मग हे असे सारखे थोडेसे एक एक दोन मिनिट असे हलवायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतं आणि कच्चे पण राहत नाही. अशा प्रकारे पाच एक मिनटामध्ये सर्व मोदक तळले जातात. आणि हे पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहे मोदक. याच्यामध्ये कळ्या पडल्या नाही किंवा काही केलं नाही. अगदी पंधरा मिनटात तुमचे अकरा मोदक तयार होतात.